सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, उद्याचा गुरुवार हा नवीन वर्षातील म्हणजे 2024 सालातील पहिला गुरुवार आहे. 2024 सालात स्वामींचे स्वागत पुढील प्रमाणे सेवा करून करायचे आहे, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद वर्षभर आपल्याला कायमस्वरूपी राहील. कोणत्या सेवा करायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या या ज्या सेवा आहेत ना, त्या सेवा दिवसभरात ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. पहिली सेवा आहे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचे एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्यायाचे पठण करा. दुसरी सेवा श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करा. तिसरी सेवा श्री दुर्गा सप्तशती पाठ करा. दर मंगळवारी, दर शुक्रवारी, पौर्णिमा, दुर्गा अष्टमीला तुम्ही करू शकता. चौथी सेवा आहे नवार्ण मंत्र जप किमान 16 वेळा करा. पाचवी सेवा गायत्री मंत्र जप एक माळ करा. सहावी सेवा श्री शाबरी मंत्र जप किमान 11 वेळा म्हणा. सातवी सेवा श्री दत्त महाराज बीज मंत्र किमान 11 वेळा म्हणा. आठवी सेवा महामृत्युंजय जप किमान 11 वेळा करा. नववी सेवा श्री विष्णू गायत्री मंत्र किमान 16 वेळा आपल्याला म्हणायचे आहे. या सर्व सेवा आपल्याला वर्षातील पहिल्या गुरुवारी संकल्प करा की मी पण दररोज स्वामी महाराज तुमच्या सेवा करील, माझ्याकडून तुमच्या सर्व सेवा घडून घ्याव्यात, माझ्याकडून कधीही तुमच्या सेवा करायला खंड पडू देऊ नका. आणि दररोज न चुकता स्वामींच्या या सेवा करायच्या आहेत. या सेवा आपण दिवसभरात कधीही करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. फक्त एकच काम करा, या ज्या सेवा आहेत ना, या सेवा श्रद्धेने करा. या सर्व सेवा स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकात दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आपले आरोग्य वर्षभर चांगले राहण्यासाठी, ठणठणीत राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर मराठी रुद्र किंवा संस्कृत रुद्र महामृत्युंजय मंत्र अभिषेक करून तीर्थ घ्यावे. या तीर्थाने आपले आरोग्य चांगले राहते. आणि एखादा व्यक्ती बऱ्याच दिवसापासून आजारी असेल तर त्या व्यक्तीला रोज तीर्थ प्राशन करायस दिले तर तो चांगल्या प्रकारे ठणठणीत होतो.
तसेच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्रावर श्रीसूक्त 16 वेळा म्हणा किंवा एक वेळा, नंतर ललिता सहस्त्रनाम एक वेळा, षोडशी मंत्र एक वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आपल्याला 16-16 वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्याच्या नंतर श्रीयंत्रावर पांढरे फुले व्हावीत. त्यानंतर जर आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर देखील अभिषेक करायचा आहे. श्री स्वामींच्या मूर्तीवर श्रीसूक्त व पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करावा. जर आपल्याकडे कुबेर यंत्र असेल तर तुम्ही कुबेर यंत्रावर देखील अभिषेक करू शकता. कुबेर यंत्रावर विष्णू गायत्री मंत्र व कुबेर मंत्र 16 वेळा म्हणून अभिषेक करावा. स्वामी भक्तांनो, आपल्याला नवीन वर्षात स्वामींचा आशीर्वाद मिळावा म्हणून सेवा करायची आहेत. त्याचबरोबर लक्ष्मीची प्राप्ती म्हणजे लक्ष्मी आपल्याकडे भरमसाठ यावी म्हणून लक्ष्मीची सेवा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले आरोग्य चांगले राहावे म्हणून भोलेनाथ शंकराची सेवा करायची आहे. आपले आरोग्य चांगले असेल तर आपण सर्व काही करू. त्यासाठी या नवीन वर्षात या तीनही सेवा जरूर करा. पहिलं म्हणजे स्वामींचा आशीर्वाद मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे लक्ष्मी आपल्याकडे पाहिजे तेवढी भरमसाठ येईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपले आरोग्य चांगले असेल तर सर्व काही होईल. त्यासाठी नवीन वर्षात आपल्याला सर्व काही मिळणार आहे. यासाठी या सर्व सेवा श्रद्धेने नक्की करा, सर्व काही प्राप्त होईल. आरोग्य, भरमसाठ पैसाच पैसा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वामींचा आशीर्वाद, सर्व काही आपल्याला प्राप्त होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर स्वामींची साथ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.